छत्रपती संभाजीनगर येथील सातारा परिसर येथे असलेल्या भगवान बाबा बालिका आश्रम या ठिकाणी विश्व फाउंडेशन शिवपुरी अंतर्गत परम सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. आयोजित कार्यक्रमामध्ये आश्रमातील सर्व मुले मुली उत्साहाने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अग्निपात्र प्रज्वलित केल्यानंतर विद्यार्थ्यांनी शिस्तीमध्ये महामृत्युंजय मंत्राचे पठण केले. यानंतर एस पी जवळकर यांनी त्यांना विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट तसेच शिवपुरी आणि अग्निहोत्र याबद्दलची माहिती दिली आहे. यावेळी भगवान बाबा बालिका आश्रमाच्या संचालिका कविता वाघ आणि जयश्री दाभाडे यांनी परम सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केलं. तसेच अग्निहोत्रानंतर विद्यार्थ्यांनी मेडिटेशन देखील केलं. या कार्यक्रमामध्ये प्रकाश जवळकर, विजय गोरले, परमेश्वर गायकवाड, उत्तम वाहुळे, भगवान बाबा बालिका आश्रमाचे सर्व कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला होता. आश्रमात रुजुता जोशी, गोविंद आपटे यांनी आश्रमातील मुलामुलींना अग्निहोत्राचे मंत्र उच्चार अतिशय व्यवस्थित सराव करून घेतल्यामुळे आज अग्निहोत्राची सहा पात्र प्रचलित करून विद्यार्थ्यांनी उत्तम रीतीने अग्निहोत्र केले आहे.